ईडीच्या कार्यवाहीनंतर रोहित पवार भाजपामध्ये जाणार, आत्ताची सर्वात मोठी बातमी. ईडीच्या कार्यवाहीनंतर मी पण भाजपामध्ये जायचं का असा उलटा प्रश्न रोहित पवार यांनी विचारला. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या कारखान्यावर ईडीने आज जप्तीची कार्यवाही केली. रोहित पवार यांच्या Baramati agro कंपनीने खरेदी केलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्यावर ईडीने कार्यवाही केली. या कार्यवाहीनंतर रोहित पवार यांनी सत्ताधारी पक्ष भाजपाला टोला लगावला. माझ्या कंपनीवर ईडीची कार्यवाहीची बातमी वाचल्यानंतर मी सुद्धा भाजपामध्ये जायचं का असा विचार माझ्या मनात आला. परंतु आता भाजपाने लक्षात ठेवावे की आता झुकणारे आणि रडणारे निघून गेले आहेत, आता फक्त लढणारे शिल्लक आहेत. माझ्यासारख्या मराठी स्वाभिमानी माणसाला गुडघ्यावर आणण्याचे स्वप्न तुम्ही बघतच राहा. ईडीच्या कार्यवाहीनंतर न्यायालयाकडे दाद मागणार असे रोहित पवार यांनी स्पष्ट सांगितले. ही कार्यवाही पूर्णतः बेकायदेशीर असून याबाबत न्यायालयाकडे दाद मागितली जाईल, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी काळजी करू नये असे रोहित पवार म्हणाले. परंतु प्रश्न असा आहे की ही कार्यवाही फक्त माझ्यावरच का?